चालू घडामोडी प्रश्नसंच सतरा जुलै दोन हजार पंचवीस. एक. गगनयान मोहिमेसाठी महिला अंतराळवीर म्हणून कोणाची निवड झाली आहे? ए. रश्मी वर्मा, बी. शालिनी सिंग, सी. कविता जोशी, डी. निशा पाटील. उत्तर बी. शालिनी सिंग. दोन. इंडियन सायबर सुरक्षा योजना कुठल्या मंत्रालयाने सुरू केली आहे? ए. गृह मंत्रालय, बी. माहिती व तंत्रज्ञान मंत्रालय, सी. संरक्षण मंत्रालय, डी. शिक्षण मंत्रालय. उत्तर ए. गृह मंत्रालय. तीन. दोन हजार पंचवीसच्या ग्लोबल स्टार्टअप इंडेक्समध्ये भारताचा क्रमांक काय आहे? ए. दुसरा, बी. चौथा, सी. पाचवा, डी. सातवा. उत्तर सी. पाचवा. चार. नुकतेच कोणत्या भारतीय खेळाडूने विम्बल्डन दोन हजार पंचवीस ज्युनियर चॅम्पियन किताब पटकावला आहे? ए. युवराज चौधरी, बी. समीर मलिक, सी. अर्जुन नागपाल, डी. ऋत्विक पाटील. उत्तर डी. ऋत्विक पाटील. पाच. ग्लोबल पीस इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारत कितव्या स्थानावर आहे? ए. एकशे पाचवे, बी. एकशे तेवीसवे, सी. एकशे चौतीसवे, डी. एकशे त्रेचाळीसवे. उत्तर बी. एकशे तेवीसवे. सहा. नुकत्याच सादर झालेल्या ॲग्रीव्हिजन दोन हजार तीस अहवालाचे उद्दिष्ट काय आहे? ए. जैविक शेती वाढवणे, बी. ए आय आधारित शेती, सी. शाश्वत कृषी प्रणाली, डी. वरील सर्व. उत्तर डी. वरील सर्व. सात. नारी शक्ती सन्मान दोन हजार पंचवीस कोणाला मिळाला? ए. अनुजा कुलकर्णी, बी. दिशा देशमुख, सी. सीमा अग्रवाल, डी. सुनीता सिंग. उत्तर ए. अनुजा कुलकर्णी. आठ. भारतात स्मार्ट पोलीस स्टेशन्स कुठल्या राज्यात सर्वात जास्त विकसित झाले आहेत? ए. महाराष्ट्र, बी. गुजरात, सी. तामिळनाडू, डी. केरळ. उत्तर सी. तामिळनाडू. नऊ. ए I for Bharat ही संकल्पना कोणत्या संस्थेच्या सहकार्याने विकसित झाली आहे? ए. ISRO, B. I I T Madras, C. D R D O, D. A R C. उत्तर ए. इस्रो. दहा. सतरा जुलै रोजी कोणता आंतरराष्ट्रीय दिवस साजरा केला जातो? A. World Population Day, B. World Day for Justice, C. World Emoji Day, D. World Literacy Day. उत्तर सी. World Emoji Day.